नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील 4 दिवसापासून मराठवाडा आणि विदर्भात काही भागांमध्ये पाऊस तर काही ठिकाणी गारपीट झाली. हवामान विभागाने आज आणि उद्या मराठवाडा तसेच विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भात आज काही ठिकाणी गारपीट होऊ शकते असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी आणि गारपिटीचा अंदाज दिला आहे. यावेळेस 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचाही अंदाज आहे. तर आज मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. उद्या म्हणजेच बुधवारीही विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती या जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.